आरोग्य सुविधेपासून एकही रुग्ण वंचित राहणार नाही, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. आरोग्य हीच खरी सर्वश्रेष्ठ संपत्ती जोपासण्यासाठी आरोग्याच्या सुविधेपासून यापुढे एकही रुग्ण वंचित राहणार नाही, असा विश्वास आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दत्तवाड ग्रामीण रुग्णालयाच्या पर्यायी व्यवस्थेबद्दल दिलेल्या इमारतीच्या लोकार्पण सोहळ्याच्या कार्यक्रमावेळी दिला. दत्तवाड ग्रामीण रुग्णालय नूतन इमारतीसाठी 16 कोटी रुपयांच्या भरघोस निधी या रुग्णालयासाठी मिळाला आहे. यासाठी 72 गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये 50 बेडची भक्कम इमारत उभी करण्यात येणार असून यासाठी 2 वर्ष रुग्णालयाच्या इमारतीकरता वेळ जाणार आहे. रुग्णांची हेळसांड होऊ नये म्हणून इमारतीच्या पर्यायी व्यवस्थेच्या इमारतीला 15 लाख रुपये निधी आमदार फंडातून दिल्याबद्दल सरपंच चंद्रकांत कांबळे यांच्या हस्ते आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा सत्कार करण्यात आला. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी वैद्यकीय अधीक्षका डॉक्टर स्नेहल भटकर यांनी आमदार डॉक्टर यड्रावकर यांनी भरघोस निधी प्राप्त करून दिल्यामुळे त्यांचे आभार मानून त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी गुरुदत्त शुगर्सचे संचालक बबनराव चौगुले, रुग्ण कल्याण समितीचे सदस्य आदिनाथ हेमगिरे, धन्यकुमार सितनाळे, उपसरपंच रफिक मुल्ला, NS Patil, Rajgonda Patil, advocate Suresh Patil, Tanaji Mohite, Lala Manjrekar, Balasu Kokane, Sanjay Patil, Baburao Powar, Manisha Chougule, Anita Kadake, Swabhimani Yuva आघाडीचे अध्यक्ष विवेक चौगुले, प्रवीण सुतार आदी मान्यवरांसह रुग्ण कल्याण कमिटीचे सदस्य, डॉक्टर्स, सर्व कर्मचारी आणि दत्तवाड ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.